नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते तुमच्या परत एकदा आपल्या लाईव्ह सेशन मध्ये. आज आपण पाहणार आहोत क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. ठीक आहे, सर्वांनी आधी हेडिंग टाकून घ्या. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची तेही फक्त एका सूत्राचा वापर करून ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहा, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज असा तुम्हाला प्रश्न येतो तेव्हा या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न दिले जातात. तर पहिला प्रश्न पहा, पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती?
विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते तुमच्या परत एकदा आपल्या लाईव्ह सेशनमध्ये.
ठीक आहे, नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, त्यानंतर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक डॉट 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 असं 40 पर्यंत. ठीक आहे, म्हणजेच 1 ते 40 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असा प्रश्न विचारण्याऐवजी त्यांनी या पद्धतीने मांडलेला आहे. नंतरचा पहा, 11 पासून 35 पर्यंत क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती हा प्रश्न विचारलेला आहे. तर आता हे जे तिन्ही प्रश्न आहेत ते फक्त मी एका सूत्राचा वापर करून सांगणार आहे की कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत. चला, वेळ वाया न घालवता पटकन आपण हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा हे पाहूयात. ओके, तर या जो प्रश्न आहे हा प्रश्न काय आहे, तर पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता नैसर्गिक संख्या पहा, पहिल्या नैसर्गिक जी पहिली नैसर्गिक संख्या आहे ती 1 आहे. नैसर्गिक संख्यांची सुरुवात ही 1 पासून होते, म्हणजेच 1 पासून 20 पर्यंत ज्या ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तो सूत्र पहा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या गुणिले एकूण संख्या. मग पहा, पहिली संख्या काय, तर पहिली संख्या आहे 1, शेवटची संख्या 20 भागिले 2, एकूण संख्या 1 ते 1 पासून 20 पर्यंत म्हटले म्हणजे एकूण संख्या असणार आहेत 20. ब्लर होत आहे, ठीक आहे. आता पहा, बघा आता क्लिअर दिसत आहे. ओके, चला आता ब्लर होणार नाही. पहा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या असं सूत्र वापरायचंय तुम्हाला. आणि आता पहा, 20 अधिक 1 21, 21 छेद 2 गुणिले 20. ठीक आहे, आता भागाकार करून घ्या, बे एक बे, बे 10 20. सो 21 गुणिले 10 याचं उत्तर येणार 210. ठीक आहे, अशा पद्धतीनं झटपटरित्या तुम्ही अशा पद्धतीच्या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. आता मी फक्त इथं पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज असं एक्झाम्पल तुम्हाला घेतलेलं आहे, पण तुम्हाला परीक्षेमध्ये 1 ते 100, 1 पासून ते 100 पर्यंतच्या किंवा पहिल्या 60 नैसर्गिक संख्यांची बेरीज किंवा पहिल्या 90 नैसर्गिक संख्यांची बेरीज असा जरी प्रश्न विचारला तरी याच सूत्राचा वापर तुम्हाला करायचा आहे आणि उत्तर काढायचे आहे. आलं लक्षात? चला आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे 1 पासून 40 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज तुम्हाला करायची आहे. सेम सूत्र वापरायचं बाळांनो. पहिली संख्या, ठीक आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. मग या ठिकाणी पहा, पहिली संख्या आहे 1, शेवटची संख्या आहे 40 भागिले 2 गुणिले एकूण संख्या आहे 40. ओके, मग यानंतर 40 अधिक 1 41 होणार, 41 भागिले 2 गुणिले 40. पटकन काटाकाटी करून घ्यायचे आहे. बे एक बे, बे दोन चार, बे शून्य शून्य, कट झालं. आता काय शिल्लक राहिलं तर 41 गुणिले 20. सो या ठिकाणी 20 एक 20 आणि 20 चोक, बघा 20 चोक 80. ठीक आहे, म्हणजे बे चोक 8 असंही तुम्ही करू शकता. पण या ठिकाणी पहा तुम्हाला काय करायचंय, बे एक बे आणि बे चोक 8 अशाही पद्धतीने तुम्ही करू शकता, तुमची मर्जी. तर 820 अशा पद्धतीने या ठिकाणी आन्सर असणार आहे. ओके, पहा 0 न 41 ला गुणलं तर 0च येणार आहे. आता 2 न 41 ला गुणा, तुमचं उत्तर येणार आहे 82. किंवा या ठिकाणी 20 एक 20 आणि 20 चोक केलं तर या ठिकाणी बघा 20 चोक 80 अधिक 2 82, तर या पद्धतीने 820 असं एक्झाम उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, 11 पासून 35 पर्यंत, 11 पासून 35 पर्यंत क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असं विचारलेलं आहे. आता तुम्ही मागचे प्रश्न पाहिले 2, तर ते 1 पासून सुरुवात होणारे होते. आता इथं जर तुम्ही प्रश्न पाहिला तर हा अधूनमधून तुम्हाला दिलेले क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करा, तर त्यासाठी सुद्धा सेम फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा, सूत्र वापरायचं आहे की पहिली संख्या पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. ठीक आहे, मग पहिली संख्या कोणती आहे बाळांनो? या ठिकाणी 11 आहे. शेवटची संख्या कोणती आहे? तर 35 आहे, भागिले 2. आता प्रश्न येतो एकूण संख्याचा. यामध्ये बघा एकूण संख्या कशा काढायच्या, तर या ठिकाणी 35 वजा 11 करायचे. पहा 5 मधून 1 गेले 4, 2 मधून 1 गेला, सॉरी 3 मधून 1 गेला 2, अधिक 1 24 अधिक 1 25. मी काय केलं बाळांनो, शेवटच्या संख्येमधून ही पहिली संख्या वजा केली आणि येणाऱ्या उत्तरामध्ये 1 मिळवला, म्हणजे आपल्याला काय मिळणार? एकूण संख्या मिळणार. आलं लक्षात? आता 1 का मिळवला तर आपण हा 11 मोजलाच नव्हता. ठीक आहे, 11 पासून म्हटलं 11 सुद्धा आपल्याला काउंट करावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला तो 1 ऍड करावा लागेल. ओके, तर पहा 35 वजा 11 24 आले, 24 मध्ये 1 मिळवला आणि आपलं उत्तर आलं 25. म्हणजे 11 पासून 35 पर्यंत एकूण संख्या आहे 25, म्हणून गुणिले 25 केला आपण. ठीक आहे, चला मग आता इथं 35 आणि 11ची बेरीज करायची आपल्याला. मग 5 अधिक 1 6 आणि 3 अधिक 1 4 भागिले 2 गुणिले 35. काटाकाटी करून घेऊयात आपण. या ठिकाणी पहा बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 23 गुणिले 35. चला मग या ठिकाणी सॉरी 35 नाही 25 आहे इथं. आता गुणाकार करून घेऊयात आपण. तर 25 त्रिक 75, ठीक आहे, 25 त्रिक 75. मग या ठिकाणी 7 उरले, 25 दोन्ही 50, 50 अधिक 7 57, सो 575 असं तुमचं फायनल उत्तर येतं या प्रश्नाचं. प्रश्न पहा, नैसर्गिक क्रमवार संख्याची बेरीज असेल तर या पद्धतीनंच तुम्हाला हे सूत्र वापरून तुम्हाला उत्तर काढायचं आहे. आणि तिन्ही टाईपची उदाहरणं मी आज तुम्हाला शिकवलेली आहेत. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला नवोदयची तयारी करायची असेल तर तुम्हाला रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲपवरती आपले क्लासेस सुरू झालेले आहेत, तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. खास मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मराठी मीडियमची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सेपरेट इंग्लिश माध्यमाची बॅच सुरू आहे. तर आजच डाउनलोड करा रघुकुल नवोदय ॲप आणि क्लासचा लाभ घ्या. धन्यवाद. चला.